आमदार सीमा हिरे या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचं सलग दुसऱ्यांदा नेतृत्व करत आहेत. नगरसेवक ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. आमदार सीमा हिरे यांना नाशिकमध्ये भाजपच्या महत्त्वाच्या नेत्या मानलं जातं. त्यांचे सासरे दिवंगत पोपटराव हिरे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते. गेल्या दोन वर्षांच्या कालावधीत आमदार सीमा हिरे यांनी आपल्या मतदारसंघात नक्की कोणकोणती कामं केली हे जाणून घेण्यासाठी आमदारांच्या रिपोर्ट कार्डमधून प्रातिनिधिक स्वरूपात काही मतदारांशी बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
त्यांनी सगळं जनतेसाठी, त्यांच्या एरियातल्या संपूर्ण यासाठी जॉगिंग पार्क, लाईटाची सुविधा आणि रस्ते जे केले त्याच्याबद्दल आम्ही संपूर्ण आभारी आहोत. आम्ही खूप संतुष्ट आहोत कामाबद्दल.
गेल्या दोन वर्षभरात आपण बघितलं का ही कोरोनाची परिस्थिती आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांचे रोजगार जात आहे. तर नवीन इंडस्ट्री येऊन नवीन जे किंवा जे उद्योगधंदे आहेत त्या उद्योगधंद्यांना पुढे गती कशी देता येईल, अशा पद्धतीने आपण नक्की नाशिकमध्ये पुढच्या काही उरलेल्या तीन वर्षात काम केलं पाहिजे अशी मी सामान्य नागरिक म्हणून अपेक्षा करतो.
सभामंडप केले, रस्त्याची कामं केली, अनेक सा अनेक सामाजिक कामं केले. त्यांचं काम खूप चांगलं आहे, पण त्यांनी रोजगारासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांनी जर त्याच्यासाठी प्रयत्न केले तर आमच्यासारख्या युवकांना रोजगार उपलब्ध होईल.
तर बचत गटांना त्यांनी कामं दिले पाहिजे, जेणेकरून महिलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी त्यांची मदत होईल. जी कामं व्हायला पाहिजे ती पण झालेली नाहीत.
सध्या तर त्यांनी म्हणजे काहीच लक्ष, आता लॉकडाऊनच्या परिसरमध्ये त्यांनी म्हणजे जे आम लोक होते त्यांना खायला पण नाही होते. दोन वर्षामध्ये एवढं कठीण काळ होता तरी लोकांना रेशनमध्ये त्यांना भेटलंच नाही.
नाशिक पश्चिमच्या मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या.
दहापैकी आठ मार्क तयार आहोत.
दहापैकी आठ गुण द्यावेसे वाटतात.
दहापैकी सात मार्क देतो.
दहापैकी पाच हे देऊ शकतो. त्यांना दहापैकी मी चार देते.
मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या गुणांची सरासरी होते सहा पॉईंट दोन.